नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली टाकून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी बनवतोय, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. रेसिपी खूप मस्त आहे, झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला निवेदन आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम पहा, इथे मी या आकाराची एक 5 कारली घेतलेली आहेत. आता ही कारली आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत, कारण बऱ्याच वेळा यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे कारली इथे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. पहा, सर्व कारली इथे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता काय करायचं, कारले घ्यायचे आहे आणि या कारल्याचा देठाचा भाग आणि खालचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशीच आपली सर्व कारल्यांची आपण देठ आणि हे खालचे टोक काढून घेऊया. यानंतर पहा काय करायचं आपल्याला, हे जे कारलं आहे ना ते मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मध्यभागी अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. पहा, आता सर्व कारली अशीच आपण कट करून घेऊयात. आता ही जी कट करून घेतलेली कारली आहेत ना, तर त्याच्या या मध्यभागी ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. काही जण बिया काढत नाहीत, त्यांनी नाही काढल्या तरीसुद्धा चालेल, पण इथे पहा मी या सर्व कारल्यांमधील बिया काढून टाकणार आहे. आता पहा, सर्व कारल्यांमध्ये बिया आपण काढून घेतल्या ना, त्यानंतर ही कारली आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नाही, जरा पातळ मध्यम स्वरूपाचे आपल्याला कारले कट करून घ्यायचे आहेत. कारलं न खाणाऱ्यांसाठी ही रेसिपी खूप मस्त आहे. रेसिपी अशी आहे ना, तर त्यांना कळणार पण नाही की तुम्ही हे कारल्यापासून बनवलेलं आहे. तर पहा, आपण सर्व कारली याच पद्धतीने कट करून घेऊयात. मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर पहा, याच पद्धतीने आपण ही राहिलेली सर्व कारली अशीच चिरून घेऊयात. पहा, इथे मी ही सर्व कारली या पद्धतीने चिरून घेतलेली आहेत. चला आता याचं काय बनवायचं आहे त्याकडे वळूयात. इकडे पहा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल टाकूया. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता हा लसूण छान लालसर असा होईपर्यंत तेलामध्ये आपण परतवून घेऊया. पहा, या ठिकाणी लसूण छान अगदी लालसर असा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर शेंगदाणे घालायचे आहेत, कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे खरपूस कुरकुरीत होईपर्यंत यामध्ये तळून घ्यायचे आहेत. पहा, शेंगदाणे छान कुरकुरीत असे तळले गेले. आता लगेचच यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि तो सुद्धा तळून घ्यायचा आहे.
कढीपत्ता छान तळून झाला की आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा यामध्ये छान असं आपण परतवून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे जिरे. एक छोटा चमचा जिरे घालूया. जिरेसुद्धा छान असे यामध्ये फुलू द्यायचे आहेत. जिरे छान असे फुलले की सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते ते म्हणजे बघा, हे कारलं खाताना अजिबात जरासुद्धा कडू लागत नाही. त्यामुळे जे लोक कारले खात नाहीत ना त्यांना ही रेसिपी आवडल्याशिवाय राहणारच नाही. पहा आता आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि छान असं परतून घेऊया. सर्व साहित्य पहा आपण इथे छान अगदी खमंग असं होईपर्यंत परतवून घेतलेलं आहे. सर्व साहित्य छान अगदी तळले गेलेले आहेत. लगेचच आता आपण हे तेलामधून निथळून हे साईडला काढून घेऊया. एका डिशमध्ये हे सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ थंड होण्याकरता साईडला ठेवून देऊ. आणि आता याच उरलेल्या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे कट करून घेतलेली कारली होती ना ती टाकायची आहे. सर्व कारली यामध्ये टाकूयात आणि छान असं परतवून घेऊया. ही कारली ना आपल्याला अगदी कुरकुरीत अशी होईपर्यंत या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. यामध्ये तेल कमी पडलं तर पुढे आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आता ही कारली आपण मध्यम गॅसवरती कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घेऊया. जास्त हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर मग कारली पटकन करपली जातात. मध्यम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकूया, म्हणजे याला छान कुरकुरीतपणा असं येईल. तेल टाकलेलं आहे, आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपण ना या अगोदरसुद्धा एक कारल्याची रेसिपी टाकली होती, कारल्याचा ठेचा. तीसुद्धा रेसिपी अतिशय अप्रतिम अशी लागते आणि आपली ती रेसिपी खूप व्हायरल अशी गेलेली आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याला खूप छान असं प्रेम दिलेलं आहे. मला खात्री आहे ती रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडेल, नक्की पहा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. पहा आता आपल्याला अधूनमधून हे कारली अशीच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्याकडून छान एकसारखा कुरकुरीतपणा असं या कारल्यांना येईल. पाहू शकता इथे आपल्या कारल्याला छान कुरकुरीतपणा असा यायला लागलेला आहे. अधूनमधून असंच परतवून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपली कारली आहेत ना ती छान अगदी कुरकुरीत अशी होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. पाहू शकता याला छान कुरकुरीतपणा असा आलेला आहे. छान कारली परतताना असा कुरकुरीतपणा जाणवायला लागला ना लगेच गॅस बंद करायचा आणि हे कारले आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. आणखीन जास्त परतत बसलात ना तर मग ही कारली करपली जातील, कारण यावेळेस तुम्ही ही कारली तेलामधून काढली ना तरीसुद्धा यामध्ये याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, जेणेकरून याला आणखीनच कुरकुरीतपणा येतो. आता सर्व कारले आपण तेलामधून असे निथळून काढून घेऊयात.
एका प्लेटमध्ये ही सर्व कारली काढून घेऊ. मस्त छान कुरकुरीत अशी ही कारली झालेली आहेत. आता आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. सुरुवातीला तळून घेतलेले सर्व साहित्य आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच ही कारलीसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. पाहू शकता जराशी थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत झालेली आहेत. सर्व कारली यामध्ये टाकली. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा आपला घरगुती मसाला, चवीनुसार मीठ आणि आता याला झाकण लावून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पहा इथे छान बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असा आपला हा कारल्याचा पदार्थ तयार झालेला आहे. याला तुम्ही कारल्याची चटणी म्हणू शकता. खूप छान अप्रतिम अशी लागते, जरासुद्धा कडवट लागत नाही. एकदा नक्कीच या पद्धतीने ही कारल्याची चटणी बनवून बघा. महत्त्वाचं म्हणजे ही चटणी अगदी 15 दिवससुद्धा आरामशीर टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही. जेवताना तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत ही चटणी खायला अगदीच मस्त लागते. जे लोक कारली खात नाहीत परंतु कारल्यामध्ये खूप पौष्टिक घटक असतात, ज्यामुळे कारली खाल्ली पाहिजेत. तर जे खात नाहीत ना त्यांना या पद्धतीने कारल्याची चटणी एकदा नक्कीच बनवून द्या, ते तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगितल्याशिवाय राहणारच नाहीत. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्कीच द्या. चला मग रेसिपी आवडली असेल तर जाता जाता आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.